भोर राजगड मुळशीचा, अहो भोर राजगड मुळशीचा ह्या कराया उद्धार. भोर राजगड मुळशीचा ह्या कराया उद्धार. शंकर भाऊ मांडेकर. सगळ्यांनी ऐकायचं. भोर मुळशी, भोर राजगड मुळशीचा ह्या कराया उद्धार. शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर. शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर. लाडके आमदार आदरणीय शंकर भाऊ मांडेकर साहेबांचा उद्या वाढदिवस आहे.
Hello, hello.
आता साहेबांचा वाढदिवस म्हणल्यानंतर अनेक ठिकाणी कार्यकर्ते साजरे करणार आहेत, पण आपले प्रतिनिधी आपल्या समोर आहेत म्हणून एकदा टाळ्या वाजून त्यांना भरघोस असा जसं लीड दिलंय तशा शुभेच्छा आपल्या आल्या पाहिजे. आणि म्हणून
हॅलो, हॅलो.
ही शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे. बघा. अरे शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे. कार्य तयाचे निस्वार्थी आणि पाक आहे. म्हणून तर विरोधकाला ज्याचा धाक आहे. शंकर भाऊ मांडेकर भोर राजगड मुळशीच नाक आहे. आणि म्हणून भोर राजगड मुळशीचा, अहो भोर राजगड मुळशीचा ह्या कराया उद्धार. भोर राजगड मुळशीचा ह्या कराया उद्धार. शंकर भाऊ मांडेकर. सगळ्यांनी ऐकायचं. भोर मुळशी, भोर राजगड मुळशीचा ह्या कराया उद्धार. शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर. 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 भोर मुळशी, भोर मुळशी राजगडचा या कराया उद्धार. भोर मुळशी राजगडचा या कराया उद्धार.
शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
आणि ही रिअल बात सांगतो साहेब, जनतेची तुम्हाला साथ आहे भारी, ह्या ह्या जनतेची तुम्हाला साथ आहे भारी, म्हणून विरोधकांना पाठवलं घरी, विरोधकांना पाठवलं घरी.
विरोधकांना पाठवलं घरी, विरोधकांना पाठवलं घरी.
जनतेची तुम्हाला साथ आहे भारी, जनतेची तुम्हाला साथ आहे भारी. शंकर भाऊ, जनतेची तुम्हाला साथ आहे भारी, विरोधकांना पाठवलं घरी.
विरोधकांना पाठवलं घरी, विरोधकांना पाठवलं घरी, विरोधकांना पाठवलं घरी.
गोरगरीब जनतेचा बनला आधार, गोरगरीब जनतेचा ह्या बनला आधार, बनला आधार. अहो शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
कारण जे बी कोणी आता त्यांच्याकडे जात, कारण काय काय आमदारांना 15-15 दिवस अगोदर लेटर द्यावं लागतंय की साहेब आम्हाला भेट पाहिजे, साहेब आम्हाला भेटायचं आहे. स्टेजवरच्या मंडळीने पण इकडे ऐकायचं गाणं. स्टेजवरची मंडळी सगळ्यांनी गाण्याचा आनंद घ्यायचा आणि गाण्याचे शब्द ऐकायचे. काय काय आमदार असे आहेत की त्यांना 15 दिवस 2 महिने लागतात भेटायला. आपल्याच प्रभागातल्या लोकांना आपल्या आमदाराला भेटायचं म्हणजे 2-2 महिने लागतात. पण शंकर भाऊची कार्यहस्ती अशी आहे की त्यांना कोणीही भेटू शकतं. जे बी कोणी आता त्यांच्याकडे जात, जे बी काम घेऊन त्यांच्याकडे जात, त्यांचं नाव ऐकून लगे कामच होत आहे, कामच होत आहे. त्यांचं नाव ऐकून लगे कामच होत आहे, नाव ऐकून लगे कामच होतंय.
नाव ऐकून कामच होतंय, नाव ऐकून कामच होतंय.
जे बी कोणी आता त्यांच्याकडे जातंय, जे बी कोणी आता त्यांच्याकडे जातंय, त्यांचं नाव ऐकून लगे कामच होतंय, नाव ऐकून कामच होतंय.
नाव ऐकून कामच होतंय, नाव ऐकून कामच होतंय.
अहो दिन दुबळ्यांचा जनतेचा, दिन दुबळ्यांचा जनतेचा आज बनलाय सरदार, अहो बनलाय सरदार. दिन दुबळ्यांचा जनतेचा बनलाय सरदार, अहो बनलाय सरदार. शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
अहो समजत नाही अजून नेता, शंकर भाऊचं काम समजत नाही अजूनही नेता, स्वतःला म्हणतो मी कार्यकर्ता, स्वतःला म्हणतो मी कार्यकर्ता.
म्हणतो मी कार्यकर्ता, स्वतःला म्हणतो मी कार्यकर्ता.
समजत नाही स्वतःला नेता, समजत नाही स्वतःला नेता. शंकर भाऊ समजत नाही स्वतःला नेता, स्वतःला म्हणतो कार्यकर्ता, स्वतःला म्हणतो कार्यकर्ता.
स्वतःला म्हणतो कार्यकर्ता, स्वतःला म्हणतो कार्यकर्ता, कार्यकर्ता.
विकास कामामध्ये ना कधी घेतली माघार, विकास कामामध्ये ना कधी घेतली माघार, कधी घेतली माघार. शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
ए शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर, शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.
शंकर भाऊ आमदार आमचा एकच नंबर.